महाराजांनी पुरणपोळीचं सुद्धा उदाहरण दिले या ठिकाणी, आहे की नाही, की खापरवरची पोळी आणि आपल्या ताव्यावरची पोळी. त्यांनी एका स्त्रीचं उदाहरण दिलं आपल्याला पुण्याच्या, की त्या पुरणपोळी आपल्या देशातच नव्हे तर विदेशात सुद्धा पाठवतात. त्यांचं नाव पण त्यांनी सांगितलं. तर त्यांचं नाव जर कोणाला सांगता येत असेल, तुला माहिती बेटा, कोणाला सांगता येईल? हा, नाव सांगा तुमचं पहिले ना. हा, जयंती कावटे. प्राचीसाठी जोरदार टाळ्या. त्यानंतर अजून एक प्रश्न आहे. आपला वीणा धारक जो विद्यार्थी होता त्याने छानपैकी नृत्य सादर केलं सुरुवातीला. महाराजांनी त्याचं कौतुक केलं. त्या नृत्याला छान शब्द त्यांनी वापरला होता. ते नृत्य कोणतं, त्यासाठी त्यांनी सुंदर शब्द वापरलेला आहे. सांगता येईल कोणाला कोणतं नृत्य होतं ते? मुलांपैकी मुलांनी पण भाग घ्यायचा आहे, मुलीच नेहमी बोलतात.